क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज जळगाव शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयात यावेळी जळगाव महानगरच्या वतीने या प्रसंगी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे या प्रसंगी माल्यार्पण करण्यात आले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला असून आज त्यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे यावेळी त्यांना अभिवादन करण्यात आले. जळगाव शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयात यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादीचे जळगाव जिल्हा कार्यालयीन प्रमुख Y S Mahajan sir, Shalini Mashane, Valmik Patil, Ashok Sonawane, Ashok Patil, Sunil Mali, Ramesh Bahare, Raju More, Sanjay Jadhav, Bhaurao Ingale, Bapu Sonawane, Dilip Maheshwari, Akbar Pehlwan आदी पदाधिकाऱ्यांची या प्रसंगी उपस्थिती होती.
सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, महिला शिक्षणाच्या उद्धारक माई सावित्रीबाई फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा, सावित्रीबाई फुले यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
शरद पवार तुम आगे बढ़ो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्ञानज्योती, भारताची पहिली स्त्री शिक्षिका. स्त्रीला भारतामध्ये, जगामध्ये किती महत्त्व आहे हे या सावित्रीबाई फुलेंच्या माध्यमातून स्त्रीला स्वातंत्र्याचा मार्ग दाखवलेला आहे. आता जिथे यत्र वसते नारीश्य तत्र वसते देवता, ज्या ठिकाणी नारीची पूजा केली जाते त्या ठिकाणी देवदेवतांचा वास असतो. नारी तू नारायणी, नारी तू नारायणी, नारीला देवाचं रूप या जगात दिलेलं आहे. आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्वा शरदचंद्रजी पवार साहेब यांनी प्रथम नारीला तीस टक्के आणि आता पन्नास टक्के या आपल्या जगामध्ये आरक्षण दिलेलं आहे. आणि ते आरक्षण ताईंनी तर सावित्रीबाई फुलेंनी सामाजिक, शैक्षणिक, त्याचप्रमाणे इतर अनेक असे कार्य केलेले आहेत. अठराशे अठ्ठेचाळीसला पहिली स्त्री शिक्षिका पहिली शाळा काढली. त्या ठिकाणी पहिली शाळा काढल्यानंतर त्या स्त्री शिक्षिकेला महात्मा ज्योतिराव फुलेंना समाजाने खूप खूप त्रास दिला, जनतेने खूप त्रास दिला. पेशवाई कालावधीमध्ये त्यांना त्रास झाला. त्यांच्या अंगावर शेण, माती, काळी कचरा खूप खूप फेकलं गेलं, तरी देखील सावित्रीबाईंनी समाजकार्य, शिक्षणाचं कार्य कधीही सोडलेलं नाही. आणि ते आजपर्यंत या आधुनिक जगामध्ये तिने स्त्री शिक्षिका म्हणून या आज जे दिसतंय राज्यामध्ये स्त्री स्त्रीला किती महत्त्व आहे हे आज त्या सावित्रीबाईची देणगी आहे. सावित्रीबाईचं हे भाग्योदय सर्व महिलांचं काढून टाकलेलं आहे. म्हणून तिला आज थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, त्यांच्या समान व्हावे हा एकच बोध सापडे खरा, एकच बोध सापडे खरा. म्हणून आज आपण सर्वांना जनजागृतीसाठी, लहान मुलाबाळांना, नवीन येणाऱ्या पिढीला, या लोकांनी जगासाठी, या लोकांनी राष्ट्रासाठी, या लोकांनी भारतासाठी, समाजासाठी काय केलेलं आहे यांचं कार्य माहिती व्हावं म्हणूनच आपण पुण्यतिथी आणि जन्मतिथी साजरी करीत असतो. हा एक उद्देश आहे. या सावित्रीबाईंना आपण सर्वांच्या वतीने मी अभिवादन करतो. धन्यवाद.
आज सावित्रीबाई फुले जयंती साजरी केली.
सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रातील सातारा या जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला.
एकतीस.
त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नवसे असे आणि आईचे नाव लक्ष्मीबाई होते. अठराशे चाळीसमध्ये वयाच्या अवघ्या नऊ वर्षा वर्षी त्यांचे बारा वर्षाच्या ज्योतिराव फुले यांच्याशी लग्न झाले. तेव्हापासून त्यांनी विचार केला की मुलींसाठी आपण काही म्हणजे महिलांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. त्यांनी आधी घरातून सुरुवात केली. त्यांच्या महिलेला शिक्षण दिले. मग त्यांच्या महिलेंनी सगळ्या स्त्रियांना शिक्षण देऊन पहिली शाळा पुणे येथे उघडली.
काय वाटतं, आज काय केलं इथं, काय या ठिकाणी काय करण्यात आलं?
आप आपण त्यांना अभिवादन केले.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.